अं, दादा, वेळ समजा चार वाजून दहा ते अकरा मिनिटाचा वेळ होता, म्हणजे संध्याकाळचा. मा- मी स्विमिंगला चाललो होतो तेव्हा मला एकदम माहिती पडलं की बा इथं एक truck पलटी झाला म्हणून. अक्षरशः म्हणजे बिअरचा आणि अं, मला वाटते वाईन वाईन असेल त्यामध्ये, ते पूर्ण पलटी झाला truck. आणि मी येऊन पाहताच की मी अं, जेवढे होईल तेवढे माझे प्रयत्न केले मी आणि ड्रायव्हर निघाला बसकनी, म्हणजे म्हणजे जीवितहानी अं, ना ड्रायव्हरला झाली ना चा- म्हणजे कंडक्टरला झाली. दोघं पण अं, निघाले सुखरूप मध्ये, त्यांना कोणाला त्रास झाला नाही. आणि नंतर मग पाहताच असा एकदम अं, गावातला असा एकदम उदंड परे एकदम पब्लिक एवढी आली की भयंकर की ताकद ना, असं वाटलं की बा आता हे ड्रायव्हरला आणि चालकला म्हणजे अं, वाहन चालक आणि समजा सं- हे बाकीचा जो कंडक्टर असेल त्याला वाचवायला आले, पण हे ते न करता हे लोक फक्त काहीच नाही, कोणी बियर, कोणी कोणी कोणते पक्ष, कोणी कोणते पक्ष, कोणी कोणते पक्ष, हे घेऊन जायचे ना होते, ज्यांना काहीच नव्हतं. म्हणजे असे असे किंचित लोक मी आतापर्यंत तर मी बरेच बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे, पण असे लोक मी आजपर्यंत पाहिले नाहीत की माणसाला जीव वाचला का नाही हे कोणी विचारायला तयार नाही. फक्त आम्हाला बक्षे कधी नेता येईल, कधी आम्ही दारू घेऊन जाऊ, कधी आमचं कधी आमचं घर भरील, म्हणजे असे लोक पाहणारे मी आज आज जीवनात फर्स्ट टाइम पाहिले की बा जीवनात सगळंच काही महत्वाचं नसते. म्हणजे तुमचा जीव गेला ते ते काही घेणं नाही, कोणी विचारलं पण नाही तो ड्रायव्हर जिवंत आहे का ते कधी कोणी विचारलं नाही, तो चालक आहे का कंडक्टर आहे, बस कोणी काही विचारलंच नाही. असं नाही जमत मला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.